राम राम मंडळी, जय खानदेश. आजना व्हिडिओ दादा की आपण आपला कापूस पीकमा एक नवीन प्रयोग करा आणि तो प्रयोग आहे दादा की आपण झाडसनी जी आहे की गडफांदी येणं आपण कट करा दादा. तर गडफांदी काढाना जो मेन उद्देश आहे की जे आपण अ, कापूस पिकले जे अन्नद्रव्य टाकतात, खत मटेरियल जे टाकेला दादा, तर त्यांना सत्तर ते पंच्याहत्तर टक्का ही गडफांदी हे आपला झा झाडणं अन्नद्रव्य शोषिलेस, त्यांनामुळे आपला झाडले अ, कमी अन्न अन्नपुरवठा हा वसरा दादा. आणि मे- जर रायना अ, गडफांदी आणि फळफांदी या दोन प्रकार मग आपला कापूस पीक मा अ, दोन फांद्या देखा माहिती दादा. तर गडफांदी ओळख आणि कशी, तर मेन असं राही ज जमीनपासून चार बोटना अंतरवर तुमले दोन किंवा तीन या प्रमाण मग आपल्या झाडले गडफांद्या या देखा माहिती दादा. त्यानंतर गडफांदीले अ, इतर अ, फांदीसपेक्षा माल हा एकदम प्रमाण एकदम कमी राहत, दहा पाच बोंड लागतील, पण आपलं पूर्ण संपूर्ण जे टाकेल अन्नद्रव्य आहे, ह्या सत्तर टक्का या दोनच फांद्या आपलं झाड अन्नद्रव्य या शोषिलेचे दादा. तर ने आपला वार मग आपण यंदा करा दादा दहा वीस चाचसवर हा प्रयोग करा नुत. त्यानंतर गडफांदी काढेल नंतर की आपला अ, ज्या ज्या गडफांदी काढेल त्या अ, झाडच नाही आणि ज्यांनी काढेल नाही त्यांना मग काय फरक आहे दादा. तर तुमले येणारा प्रत्येक पुढला व्हिडिओ मा हे तुमले अनुभव सू. त्यांना नंतर त्या ब- ज्या गडफांदी काढेल आहेत दादा त्यांना कितला त्या झाडासवर कितला बोंड येत, काय व वजन नाही, वजनसुद्धा करता असो दादा की कितला ग्रॅमनं त्या बोंड अ, बोंड लागेले आणि कितला ग्रॅमनं बोंड आहे आणि जेच ना आपण काढेल नाही त्यांनासुद्धा आपण वजन कर देणार असत. जर आपला पेजवर नवीन असेल दादा तर लवकरात लवकर फॉलो करल्या. आणि मेन म्हणजे दादा गडफांदी काढासाठी या असा कटरना वापर करा दादा. आणि काय दस दुसरं कुठलंही अं, कटर या आपला गडफांदी काढासाठी वापरा नाही दादा. ते देखो चला आपण तुमल्या गडफांदी ना हाई काढी दादा दादा, हे देखू शकतास या प्रमाण मग आपल्याकडे गडफांदी दिसणी ना आपण आता ही या कटरवरी कटर आणू एक हे देखू शकतास मंडळी, ही जी गडफांदी हे आपण आपण कट करा नव्हत है का जमीनपासून हे फक्त आपले एक भेटली, त्यानंतर आहे या झाडली एकच आहे दादा. देखू शकतास या प्रमाण मग आपण गडफांदी काढा नव्हत. हे देखू शकतास एक इकडे. या प्रमाण माझी काढानी झाडपासून दोन इंच अंतर ठेवा ना दादा. तर नवीन असेल तर लवकर फॉलो आणि शेअर करा. जय खानदेश.